टोमॅटोनी साथ दिली हो, पण निसर्गाने दगा दिला आम्हाला. हातात घेतलं की चेंदा होते. काय राहिले ह्याच्यामध्ये? कसलाच नाही. कसलं टोमॅटो हे सडलं पार हो काय पावसाने. हे का काय राहिलं ह्याच्यात? हाताला असं हे होतंय, असं वास सुटलाय त्याचा. आज गोळा करायला सुद्धा माणसं येणार. स्वतः मला नवरा बायकोला मला गोळा करावा लागतो. इतकी बिकट परिस्थिती झाली शेतकऱ्याची. सरकारने याची दखल घ्यावी, आमच्या शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावं. माझ्या शेतात आज कसा कोणाच्या शेतात पाहतो मी, इतका लाल चिखल कोणाच्या शेतात झालं नसेल. पूर्ण पूर्ण एक ना एक टोमॅटो माझा वायाला गेलाय. आज मला आशा आहे सरकारकडून फक्त की माझं काय ते भलं करावं, मला थोडी नुकसान भरपाई द्यावी. आता शेवट सरकार माझ्या जनतेच्या हातात आहे, मला ह्यापेक्षा जास्त बोलता येत नाही.
टोमॅटोपेक्षाही लाल डोळे झालेल्या शेतकऱ्याचा हा आक्रोश तुमच्या डोळ्यातही पाणी आणेल. मान्सून वेळेआधी दाखल झाला, पण त्याच्या आधी राज्यात मान्सूनपूर्व पावसानं शेतकऱ्यांची दैना केली. या पावसाचा फटका कसा बसला याचा पुरावा दाखवणारी ही दृश्य आहेत बीड जिल्ह्यातली. आष्टी शहरात बांधकाम कामगार म्हणून काम करणाऱ्या राम गोरख शेळके यांनी कसेबसे पैसे साठवले आणि 80,000 रुपये खर्च करून टोमॅटोची लागवड केली. अख्ख्या कुटुंबानं शेतात राबून तब्बल 7 लाखांचा टोमॅटो पिकवला, पण पावसानं एका क्षणात होत्याचं नव्हतं केलं.
मी मोलमजुरी मिस्त्री काम करतो. मोलमजुरी करून माझा घर परपंच चालतो. मला शेतीची आवड असल्यामुळे मी टोमॅटोचा प्लॉट एक बाग लावला होता. एक 7,000 झाड मी माझ्या शेतात लावलं होतं. एक मार्चमध्ये लावलं असल्यामुळे पाण्याची कमतरता असल्यामुळे त्याला मी विकत पाणी टाकलं. ड्रीप मल्चिंग करण्यात आलं होतं ते पाण्याची कमतरता असल्यामुळे. आणि फळ जेव्हा माझ्या हाताला तोडणीस आलं त्या टायमाला पावसाचा असा कहर झाला की अक्षरशः एक कॅरेटसुद्धा माझ्या नशिबात नाही आलं. पूर्ण प्लॉट हा पाण्याने पावसाने उद्ध्वस्त झाला. पूर्ण आज माणसं लावून उपटून टाकण्याची माझ्यावर वेळ आली. माझे एक 6 ते 7 लाख रुपयाचं नुकसान आहे, प्लस तोडणीचा बांधणीचा खर्च एक लावून एक 80-90 हजार रुपये, आणि परत जर हा प्लॉट लावायचा म्हणला तर 80-90 हजार, असे माझे 7-8 लाख रुपये माझा खर्च झाला आहे. मी मोलमजुरी करणारा माणूस आहे. मी आज परपंच कसा हाकायचा? सरकारने याची दखल घ्यावी, आमच्या शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावं. माझ्या शेतात आज कसा कोणाच्या शेतात पाहतो मी, इतका लाल चिखल कोणाच्या शेतात झालं नसेल. पूर्ण पूर्ण एक ना एक टोमॅटो माझा वायाला गेला आहे. आज मला आशा आहे सरकारकडून फक्त की माझं काय ते भलं करावं, मला थोडी नुकसान भरपाई द्यावी. आता शेवट सरकार माझ्या जनतेच्या हातात आहे, मला ह्यापेक्षा जास्त बोलता येत नाही.
लेकरं बाळं आम्ही कामं कष्ट करून, लेकरं बाळं आमची कामं करते, हाताखाली काम करू लागते. लेकरं, आई बाई, बायको, वडील, बाप सगळ्यांनी कष्ट केलेलं आज मातीमोल झालं का पावसाने सगळं नेलं आमचं. आज काही ठेवलं नाही आम्हाला. आज आमच्यावर उपासमारीची वेळ आली आज ह्या गोष्टीमुळे. अवघड झाले आमचं. टोमॅटोचा आशावर आम्ही लई लई स्वप्न पाहितली होती, पण काही नाही झालं. टोमॅटोने साथ दिली हो, पण निसर्गाने दगा दिला आम्हाला. हातात घेतलं की चेंदा होते. काय राहिले ह्याच्यामध्ये? कसलाच नाही. कसलं टोमॅटो हे सडलं पारा काय पावसाने. हे का काय राहिलं ह्याच्यात? हे हाताला असं हे होतंय, असं वास सुटलाय त्याचा. आज गोळा करायला सुद्धा माणसं येणार. स्वतः मारल्या नवरा बायकोला आम्हाला गोळा करावा लागतो. इतकी बिकट परिस्थिती झाली शेतकऱ्याची, अवघड झाली. आमच्याकडं पहिलेच दुकानदाराची उधारी, औषधं खतं वगैरे, की बोललो गो बाबा टोमॅटो चालू झाल्यावर तुझी उधारी थोडी थोडी करून देऊ, थोडं आम्हाला राहील, थोडं पोराचं शिक्षणाला जाईन, असं तसं ह्या गोष्टीने आम्ही लावलं होतं. आता तो उधार देतोय, त्याच्या हातपाय पडावं लागेल, दुसरा प्लॉट तयार करायला परत 80-90 हजार रुपये खर्च करायचं तरी कसं केल्यावर ते परत उत्पन्न भाव राहतोय नाही राहतोय. आज आमच्या नशिबाने भाव आला होता आम्हाला थोडाफार का व्हायना, 100, 200, 300 रुपयाला कॅरेट चाललं होतं. पण आज काय नाही, अक्षरशः माती झाली आमच्या मालाची, सगळा सडा झाला, वास सुटला सगळा वावरात. अवघड झाले आमचं. आणि आमच्या या सगळे नाही पण आम्हाला निदान याचा खर्च निदान आम्हाला 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख काय तुम्हाला आर्थिक मदत होईल तेवढी करावी सरकार. मायबापाची आमच्यावर लय मोठी कृपा होईल एवढं जर आम्हाला सहकार्य केलं, कारण आम्ही यातून वर वर यायची आमची अपेक्षाच नाही राहिली आता. कारण आम्हाला एक 1.5 आणि 2 हात मजुरी मिस्त्री कामाला 500-600 रुपये रोज आहे. त्यातून आम्ही थोडं थोडं वाचून हे काम केलं होतं, प्लॉट लावला होता, ह्याची आशा होती, ह्यातून गेलं. आता आमचं काही नाही, आलं तर ठीक आहे, नाही तर आमच्यावर उपासमारीचीच वेळ आहे, बाकी काही नाही. सुद्धा द्यायला तयार नाही कुणी आज शेतकऱ्यांना. कंडिशन आमची फार बिकट झालेली.
निसर्गापुढे काही चालत नाही हे सत्य आहे, पण अशा वेळी व्यवस्था ही शेतकऱ्यांच्या मदतीला आली पाहिजे. पण ही व्यवस्था कुठे आहे? ती आपल्याला मदत करणार का? तिनं मदत नाही केली तर जगायचं कसं? या धास्तीनं या शेतकऱ्याचे डोळे पाणावले आहेत. या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू आनंदाश्रू करण्यासाठी सरकार काहीतरी करणार का, असाच प्रश्न अशा लाखो शेतकऱ्यांच्या मनात असेल. Bureau report, Lokmat.com.